संतोष जनाठे आपल्यासोबत आहेत. ते आपल्यासोबत असण्याचा मुद्दा हा आहे का 10 ऑक्टोबरला पालघर येथे मोठं आंदोलन आहे. ते आंदोलन नक्की काय आहे आणि आंदोलन नक्की होणार आहे की नाही त्याबद्दल आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. ती चर्चा काय आहे ते आपण पाहूयात. सर, काय बोलणार, जे 10 तारखेला आंदोलन सुरू होणार आहे, होणार आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे, त्याबद्दल काय बोलणार आहेत?
पालघर जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांनी जो हैदोस घातलेला आहे त्या बाबतीत ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून आदिवासी संस्कृती बचाव मोर्चा आणि ठिय्या आंदोलन आम्ही 10 तारखेला ऑक्टोबरला जी हाक दिलेली आहे तो मोर्चा तात्पुरता आम्ही स्थगित करत आहोत. त्याच्यामागचं कारण असं आहे की जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब यतीश देशमुख साहेब यांना आम्ही 3 गोष्टीची मागणी केली होती, ज्याच्यामध्ये वेढेगाव या ठिकाणच्या आमच्या आदिवासी संस्कृती रक्षण करणारे जे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, पुरुष कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, ते थांबवण्यात यावेत. अशा पद्धतीचे जिल्ह्यामध्ये यापुढे खोटे गुन्हे दाखल करण्यात येऊ नयेत आणि जिल्ह्यात 200पेक्षा जास्त अनधिकृतपणे ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या ज्या प्रार्थना स्थळं जी सुरू आहे ती बंद करण्यात यावी, त्यावर कारवाई करण्यात यावी, याच्यासाठी हा मोर्चा आम्ही 10 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित केला होता. या सगळ्या याच्यामध्ये SP साहेबांनी सकारात्मक अशी भूमिका घेतलेली आम्हाला दिसत आहे. त्या पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन आम्हा सगळ्या आंदोलनकर्त्यांना दिल्यामुळे आम्ही तात्पुरतं हे आंदोलन स्थगित करत आहोत.
नक्की आंदोलन कसल्या संदर्भामध्ये होतं जे 10 तारखेला होणार आहे?
10 तारखेला जे आंदोलन आम्ही करणार होतो ते आंदोलन हे ख्रिश्चन मिशनरी या जिल्ह्यामध्ये 200पेक्षा जास्त अनधिकृतपणे ख्रिश्चनांच्या प्रार्थना चालवत आहेत. ह्या आदिवासी भागामध्ये आहेत, याच्यामध्ये आदिवासी समाज जातोय, OBC समाज जातोय, ओपन समाज जातोय आणि गावागावामध्ये अशा पद्धतीच्या ज्या प्रार्थना स्थळं चालू आहेत त्या ठिकाणी वाद निर्माण होत आहे, सामाजिक तेढ निर्माण होत आहे. म्हणजे लोक आपली संस्कृतीपासून दूर चाललेले दिसत आहेत. त्याच पद्धतीने देवाचा प्रसाद घेत नाहीत, देव घराघरातनं काढून त्यांनी फेकून दिलेले आहेत आणि याच्यामुळे असं होतं आहे की ज्या ठिकाणी ख्रिश्चनांची लोकच नाहीत अशा ठिकाणी प्रार्थना चालू आहे. ख्रिश्चन प्रत्यक्ष कागदावर जनगणनेनुसार अधिकृत ख्रिश्चन पाहिजे, तो ख्रिश्चनच नाही, प्रार्थना सुरू आहे. ही प्रार्थना स्थळं कुठेतरी महसूलच्या जागेवर, कुठेतरी फॉरेस्टच्या जागेवर अशा पद्धतीने चालू आहे. त्या ठिकाणी ग्रामपंचायतीची NOC पाहिजे, पोलीस स्टेशनची परवानगी पाहिजे, त्या ठिकाणच्या महसूल डिपार्टमेंटची परवानगी पाहिजे. असं कुठलीही परवानगी न घेता गावागावामध्ये अशा अनधिकृत प्रार्थनास्थळं सुरू आहेत आणि त्याच्यामुळे वाद निर्माण होत आहेत, खोट्या केसेस निर्माण केल्या जात आहेत. म्हणून त्या विरोधात आम्ही हे आंदोलन ठेवलेलं होतं. याच्यामध्ये सांगण्याचा मुद्दा जो आहे तो मुद्दा असा आहे की हे सरकार हे शिवशाहीचं सरकार आहे.
हिंदुत्व जपणारं सरकार आहे, देशाला प्राधान्य देणारं सरकार आहे, संविधान मानणारं सरकार आहे. आणि हे असं असताना सुद्धा ख्रिश्चन मिशनऱ्यांनी गेल्या 6 तारखेला, म्हणजे गृह मंत्रालयाने लक्षात घेण्यासारखा हा मुद्दा आहे, ख्रिश्चन मिशनऱ्यांनी अनधिकृत प्रार्थना स्थळं चालवणाऱ्या ख्रिश्चन मिशनऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर जबरदस्तीने मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला की आमच्या प्रार्थना स्थळांना आपण संरक्षण द्या, अशी त्यांची मागणी होती. पोलिसांनी, पोलीस डिपार्टमेंटने त्यांना नोटिसा देण्याचा प्रयत्न केला, नोटिसा फेकून दिल्या, घेतल्या नाही, जबरदस्ती मोर्चा काढला, पोलीस डिपार्टमेंटवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. माझं या आमच्या सरकारला, आपलं जे शिवशाहीचं सरकार सुरू आहे, यांना असं म्हणणं आहे की अशा पद्धतीने बेकायदेशीर कारवाया करणारी लोकं जर जबरदस्ती पोलीस डिपार्टमेंटवर दबाव आणत असतील तर हे कोणी थांबवायचं? ही काही मोगलाई लागून गेलेली नाही. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जे अराष्ट्रीय कारवाया करणारे जी लोकं आहेत या देशामध्ये, या अराष्ट्रीय कारवाया करणाऱ्या लोकांमध्ये ही अनधिकृत प्रार्थनास्थळं मोडतात, त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. आणि नुसती कारवाई करून थांबवता कामा नये. तर हे देवेंद्रजींचं सरकार आहे, हे शिंदे साहेबांचं सरकार आहे, अजित पवार साहेबांचं सरकार आहे. ह्या सरकारवर मला विश्वास आहे की या जसं देशामध्ये 11 राज्यांमध्ये धर्मांतर विरोधी कायदा आहे, त्यामध्ये वेगवेगळी प्रावधान आहेत, असा धर्मांतरण विरोधी कायदा या महाराष्ट्रात सुद्धा आपलं हे सरकार करेल यावर माझा विश्वास आहे. पण नुसता विश्वास असून चालणार नाही, ते कृतीमध्ये सुद्धा दिसावं लागेल. आज देशामध्ये आणि राज्यामध्ये नक्षलवाद या सरकारने, आपल्या सरकारने संपवला, ते दिसायला लागलं म्हणून संपवला. हे जे अनधिकृत प्रार्थना स्थळ चालू आहे ही सुद्धा अशाच पद्धतीने आतून लागत चाललेली कीड आहे. गँग्रीन पायाला झालं की शरीरात झालं की वरून कळत नाही, पण जेव्हा डॉक्टरकडे जातो तेव्हा पूर्ण शरीर पोखरलेलं असतं. आज आमच्या पालघर जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की अशी अनधिकृत प्रार्थनास्थळं सुरू आहेत आणि ज्या ठिकाणी अशी प्रार्थना सुरू आहेत तिथे जाणारी लोकं अंधविश्वासाने आपले देव बाहेर फेकतायत, आपल्या संस्कृतीला विसरत चाललेले आहेत, दवाखान्यात जात नाहीत.
दवाखान्यात जात नाही.
मनुष्य जर आजारी पडला तर गोल बसतात आणि प्रार्थना केली जाते, त्याला दवाखान्यात नेलं जात नाही.
हे अशा पद्धतीच्या गोष्टी महाराष्ट्रात होत आहेत, गावागावात होत आहेत. याच्यासाठी धर्मांतरण विरोधी कायदा झाला पाहिजे. आणि हे जे अशा पद्धतीने सरकारवरच, पोलीस डिपार्टमेंटवर, प्रशासनावर खोट्या पद्धतीचे आरोप करतायत आणि आपलं सरकार असताना सुद्धा, या शिवशाहीचं सरकार असताना सुद्धा ही लोकं जबरदस्तीने मोर्चा काढतायत, जिल्ह्यातलं पोलीस डिपार्टमेंटवर आरोप करतायत आणि हे आरोप करून सुद्धा थांबत नाही. पण आणि ह्या आरोप करणाऱ्यांमध्ये कोण आहेत? परवाचा जो मोर्चा निघाला त्याच्यामध्ये ज्यांच्यावर आर्थिक गुन्हे नोंद आहे अशी लोक आहेत. अशी लोक SP ऑफिसला आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घालतात. पालघर जिल्ह्यामध्ये हे जसं सुरू आहे, संपूर्ण राज्यात सुरू आहे. माझं जसं धर्मांतर विरोधीच्या विषयात म्हणणं आहे, ही जी कीड लागलेली आहे, जसा आपण नक्षलवाद संपवायचा प्रयत्न केला आहे तशाच पद्धतीने हेही थांबवलं पाहिजे हेही म्हणतोय. आणि दुसरी माझी असं याच्यातनं मुद्दा असा आहे की हे फक्त देवेंद्रजी एकटे करू शकणार नाही, हे एकनाथ शिंदे साहेब एकटे करू शकणार नाही, अजित पवार साहेब एकटे करू शकणार नाही. याच्यासाठी सभागृहात बसणारा या राज्यातला महायुतीतल्या प्रत्येक आमदाराचं हे काम आहे, महायुतीतनं जिंकून आलेल्या प्रत्येक खासदाराचं हे काम आहे, प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम आहे. पण आमचे लोकप्रतिनिधी आज काय करतायत? देवेंद्रजी, आपण प्रत्येक आमदाराचं आणि खासदाराचं त्यांचं क्रेडिट तपासतायत, हे किती काम करतायत आपल्या आपल्या मतदारसंघात आणि जनतेसाठी. मला असं वाटतंय की त्यांची जी क्रेडिट नोट आपण बनवलेली आहे ना, ह्या नोटमध्ये आपल्या हिंदुत्वासाठी हे काय काम करतायत हा एक मुद्दा पाहून आपण तपासला पाहिजे. म्हणजे परवा इथे मनोर येथे सायलेंट रिसॉर्टला एक संपूर्ण पालघर जिल्ह्यातल्या आरक्षणाबाबतची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये हा जिल्ह्यामध्ये संस्कृती रक्षण समिती, उलगुलान ब्रिगेड, आदिवासी एकता मित्र मंडळ असे आम्ही सगळेजण धर्मांतरण विषयासाठी काम करतोय, हे थांबावं याच्यासाठी काम करतोय. त्यांच्यातले आमचे एक नेते अशोक शिंगडा साहेब यांनी त्या ठिकाणी ह्या धर्मांतरणाचा जिल्ह्यात चाललेला मुद्दा काढला, तर आपल्याच सत्तेत बसलेले आमदार राजेंद्र गावित यांनी तिथे त्यांना थांबवलं. आपण एक बाजूला सांगायचं धर्मांतरणाच्या विरोधामध्ये हे सरकार आहे, आम्ही कायदा करतो, आम्ही हिंदुत्वाचं सरकार आहे, आणि एक बाजूला आपलाच खासदार आमदार त्या ठिकाणी सांगतो अरे हा धर्मांतरणाचा मुद्दा इथे तू काढू नकोस. त्यांच्या बाबतीत, गावित साहेबांबाबतीत आपल्याला खूप बोलता येईल, पण आपला आमदार कुठल्या कामाला सपोर्ट करतोय इथून दिसून येतंय की हे आमदार हे मिशनऱ्यांच्या कामाला सपोर्ट करतायत, हे आपण कधी ओळखणार? म्हणून या राज्यातल्या सर्व आमदारांनी जसं सांगितलं पाहिजे तसं जिथे आग लागते ना साहेब, जिथे आग लागते तिथला माणूस आधी पोचतो आग विझवायला.
ही ज्या धर्मांतरणाची अनधिकृत प्रार्थना स्थळांची ही जी कीड लागलेली आहे ही सर्व आदिवासी पट्ट्यामध्ये, OBC पट्ट्यामध्ये आणि या ठिकाणी लागलेली आहे, ही थांबवण्यासाठी त्या ठिकाणचाच लोकप्रतिनिधी आधी पुढे येईल. आज विधानसभेमध्ये ह्या विषयामध्ये नितेश राणे बोलतायत, अतुल भातखळकर बोलतायत, संजय कुटे बोलतायत, राम कदम बोलतायत, पण ज्या आदिवासी पट्ट्यामध्ये आग लागली आहे तिथला आमदार खासदार बोलतोय की नाही हे कोणी तपासायचं साहेब? त्यामुळे देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, हे आपलं सरकार आहे. आपले आमदार खासदार याच्यात भूमिका घेत आहेत की नाही, ते पाहतायत की नाही, हेही आपण पाहण्याची गरज आहे. आपलं सरकार आहे, आपल्या सरकारमध्ये आपल्या अधिकाऱ्यांना संरक्षण द्यायचं, आपलं पोलीस डिपार्टमेंटला कोणीतरी दाबायचा प्रयत्न करतोय हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की आज पालघर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या सगळ्या याच्यामध्ये सकारात्मक सगळ्या गोष्टी करतो आहोत, पण जोपर्यंत कायदा येत नाही तोपर्यंत हे होत नाही. आणि म्हणून आज या माध्यमाने या राज्यामध्ये, देशात जसं 11 राज्यांमध्ये हे कायदा आहे त्या पद्धतीने या राज्यातसुद्धा हा धर्मांतरण विरोधी कायदा एक चांगली समिती गठीत, एक्सपर्ट समिती गठीत करून त्यांच्या मार्गदर्शनात हा कायदा अस्तित्वात आला पाहिजे, तो विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये पास झाला पाहिजे, राज्यपालांनी त्याच्यावर सही केली पाहिजे. अशी प्रक्रिया लवकरात लवकर आपण सुरू करावी. आणि यासोबत हे अधिकारी जी मंडळी आहेत यांनासुद्धा सूचना, सक्त सूचना द्यायला पाहिजेत की या विषयामध्ये आपल्याला जे करता येईल ते केलं पाहिजे. या विषयामध्ये हे अशा अनधिकृत गोष्टी चालता कामा नयेत. आपल्या आमदार खासदारांना जे आपण निवडून दिलेले आहेत, कटेंगे तो बटेंगे ही घोषणा देऊन आपण सत्तेत आलेलो आहोत, तर ही हिंदुत्वाची घोषणा आहे, हिंदुत्वाची घोषणा हे सगळं लोक पाळतायत की नाही ह्यांनासुद्धा त्या सूचना दिल्या पाहिजेत. त्या त्या ठिकाणी ही भूमिका काय घेत आहेत याच्यावर सुद्धा आपली कडी नजर असली पाहिजे. ही नुसती कडी नजर असू कामा नये. तर माझं या सगळ्यामध्ये जसं प्रशासनाला म्हणणं आहे, जसं शासनाशी माझं म्हणणं आहे, त्याच पद्धतीने मीडियाने सुद्धा हा विषय चांगल्या पद्धतीने आज हाताळतोय. मीडियासुद्धा अजूनही चांगल्या पद्धतीने मीडिया हा विषय हाताळेल अशी माझी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या काही आदिवासी बांधवांचं असं मत आहे की संविधानामध्ये असं लिहिलेलं आहे की प्रत्येकाला, प्रत्येक नागरिकाला, ग्रामस्थाला हक्क आहे की आम्ही कोणत्याही धर्मामध्ये जाऊ शकतो, आम्ही कुठलाही धर्मांतर करू शकतो. त्यावर तुमचं मत काय आहे?
मला खूप संविधानाचा मी खूप काय अभ्यासक नाही, पण संविधान ज्या पद्धतीने सांगतं उपासना पद्धती प्रत्येकजण आपल्या मनाप्रमाणे करू शकतो. तसंच आमचं हे क्षेत्र आहे ना, हे क्षेत्र पाचव्या अनुसूचित क्षेत्रामध्ये हे क्षेत्र येतं. पाचव्या अनुसूचित क्षेत्रामध्ये आम्हाला जो पेसा कायदा दिलेला आहे, हे पेसा कायदा असा सांगतो की जी व्यक्ती आदिवासी रीती रिवाज परंपरा पाळत नाही तो आदिवासी राहू शकत नाही, तो आदिवासी गणला जात नाही, त्याला कुठल्याही आदिवासींच्या सवलती मिळू शकत नाही. हे पेसा कायदा सांगतो, हे मी सांगत नाही. पेसा कायदा याच संविधानाने आणि याच घटनेने आम्हाला आदिवासींच्या हितरक्षेसाठी, संस्कृती रक्षणासाठी दिलेला आहे. आणि त्यामुळे जर असं कोणी म्हणत असेल की आम्ही आदिवासीच आहोत आणि आम्ही कुठलीही प्रार्थना करत असू, तर बांधवांनो, जर तुम्ही वाघोबाचा प्रसाद घेत नसाल, तुम्ही गावदेव करत नसाल, तुम्ही आपल्या कुलदेवताला मानत नसाल, तुम्ही आमच्या हिरोबाला मानत नसाल, तुम्ही गावदेवाची वर्गणी देत नसाल, तुम्ही आपल्या रीतिरिवाज परंपरेनुसार शिमगा करत नसाल, दिवाळी करत नसाल, तुम्ही आपल्या रीतिरिवाज परंपरेनुसार गंगागौरी महादेवाला मानत नसाल, तर पाचव्या अनुसूचीच्या पेसा कायद्यानुसार तुम्ही आपली संस्कृती सोडलेली आहे, तुम्हाला त्यातलं आरक्षण मिळत नाही, तुम्ही त्या संस्कृतीमध्ये बसत नाही. त्यामुळे ही प्रार्थनेला जाणारी मंडळीने हे सगळं सोडलेलं आहे आणि त्यामुळे चुकून भोळेपणाने खोटं बोलून आमच्या ज्या बांधवांना फसवलं जातंय की अरे असं झालं तरी असं होतंय, हे खूप मागचं आतून जे षडयंत्र, विदेशी चर्चे जे षडयंत्र चालू आहे याच्यापासून आमच्या समाजाने सावध झालं पाहिजे. आणि पेसा कायदाचा नीट अभ्यास करून संविधानानेच आम्हाला हा पेसा कायदा दिला आहे आणि तोच अधिकार आम्हाला पाचव्या अनुसूचीचा अधिकार मिळतोय, त्याची नीट माहिती घेऊन आपण सगळ्यांनी ही माहिती घ्यावी आणि ह्या प्रश्नाला माझं हे उत्तर आहे. जर 10 तारखेचा मोर्चा, 10 ऑक्टोबरचा मोर्चा आम्ही स्थगित करतोय, जर पुढच्या कालावधीमध्ये जर याच्यामध्ये सकारात्मक या जिल्ह्यामध्ये योग्य ती कायदेशीर कारवाई झालेली दिसली नाही, ज्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे ज्या जर दिसल्या नाहीत, तर हे आंदोलन अधिवेशनापूर्वी हे मी पूर्ण विश्वासाने, ठामपणे, ठोकपणे आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्या आज न्यूज पोलीस रिपोर्टरच्या माध्यमाने मी सांगू इच्छितो की हे आंदोलन संपूर्ण राज्यभर राज्यव्यापी आंदोलन अधिवेशनापूर्वी आम्ही करू. त्यामुळे त्याच्या आधीच योग्य तो निर्णय शासन प्रशासन यांनी घ्यावा आणि या मिशनऱ्यांच्या जाचातनं अशी पद्धतीने अनधिकृत प्रार्थनास्थळं, खोट्या तक्रारी करणं थांबावं, प्रार्थनास्थळांवर कारवाई करावी, धर्मांतरण विरोधी कायदा या राज्यामध्ये आणावा अशी विनंती मी करतो. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.